व्हेकल नंबरची टोटल 8 नको, त्याच्यानंतर व्हेकल नंबरमध्ये 8 हा कधीच नको. आता ज्यांचा आहे त्यांनी काय करायचं आणि तिथून मग तुमचं कळतं की तुम्ही काम कसं करणार. हिटलरची सिग्नेचर बघा, ही खाली जाते, तर कुठे तरी दिसतं की सुसायडल टेंडन्सी आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
तुमचा मुलांक काय, भाग्यांक काय, प्रोफेशन काय, तुम्ही राहता कुठे आणि तुम्हाला काय हवंय, त्याप्रमाणे तुमची नेम Numerology चेंज केली जाते.
आता बरेच सेलिब्रिटी त्यांच्या नावांमध्ये चेंज करतात.
हो, हां,
आपण बघतोच बऱ्याच लोकांनी एक्स्ट्रा अल्फाबेट ऍड करतात.
करेक्ट.
तर याच्या मागे रिझन काय किंवा हे वर्क कसं करतात?
प्रत्येक अंकाला म्हणा किंवा प्रत्येक अल्फाबेटला हे व्हायब्रेशन्स असतात आणि ते व्हायब्रेशन्स आपल्या लाईफमध्ये वर्क करतात.
नमस्कार, Gyan Journey चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण ज्या टॉपिकवरती चर्चा करणार आहोत ते आहे अंकशास्त्र आणि हस्ताक्षरशास्त्र, म्हणजेच Numerology आणि ग्राफोलॉजी. आणि आज आपल्याकडे ज्या प्रमुख पाहुण्या ह्या टॉपिकवरती चर्चा करण्यासाठी आलेल्या आहेत doctor Vijayshri Chitlange ma'am. Ma'am नमस्कार.
नमस्कार,
मॅम पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या प्लॅटफॉर्मवरती तुमचं.
thank you तुम्हाला पुन्हा एकदा परत thank you.
आणि Yes, आणि जसं की आपण वास्तुशास्त्राचा पॉडकास्ट केला होता मध्ये, त्याप्रमाणेच आपण आता Numerology आणि ग्राफोलॉजी काय आहे ते थोडंसं पाहूयात बेसिकपासून.
हो, नक्कीच नक्कीच.
तर थोडीशी तुमची माहिती आपल्या लोकांना परत एकदा द्या आणि मग आपण चर्चेला सुरुवात करूया.
हां ना, हां, मी डॉक्टर Vijayshri Chitlange आणि ऑकल्ट फील्डमध्ये आहे. लास्ट 15 इयर्सपासून आहे मी. आणि ऑकल्ट म्हणजे काय तर वास्तुशास्त्र आहे, astrology आहे, त्याच्यानंतर अंकशास्त्र म्हणजे Numerology आणि ग्राफोलॉजी आहे. या सगळ्यांचं मिक्स करून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न मी करते आणि आजपर्यंत बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत, कितीतरी स्टुडंट्सला हे शिकवलेलं आहे आणि त्यांनी पण त्यांची ग्रोथ केलेली आहे, शिकून स्वतःची कन्सल्टन्सी सुरू केलेली आहे. आणि अजून प्रयत्न हाच आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे.
या गोष्टी बरोबर.
हा ऑकल्ट सायन्स काय आहे, खरंच वर्क करतं, त्याच्यावरच आता माझं काम चालू आहे की मॅक्झिमम लोकांपर्यंत मी पोहोचू शकते आणि तुम्ही लोक आहात त्याच्यासाठी की मदत करता आहात, तर त्याच्यासाठी तुम्हाला खूप thank you.
नक्कीच.
नक्कीच मॅम, आणि आपण चर्चेला सुरुवात करूयात.
नक्कीच.
नक्की Numerology आणि ग्राफोलॉजी हा शब्द खूप जणांकडनं आपण ऐकलेलाच आहे, तर नक्की ह्याचं थोडंसं एक स्पष्टीकरण आपल्याला देता येईल?
हो. हां, आता Numerology म्हणजे अंकशास्त्र आणि ग्राफॉलॉजी म्हणजे हँडरायटिंग किंवा सिग्नेचर अनालिसिस. तर अंकशास्त्र जे आहे हे खूप जुनं आहे, असं नाही की आत्ताच, पण आता थोडं लोकांमध्ये त्याच्याविषयी थोडंसं बोलल्या जात आहे की सगळे बघतात आता हळूहळू थोडं थोड्या गोष्टी ह्या बघत आहेत.
बोललं जातं.
तर अंकशास्त्र काय आहे, तर अंक म्हणजे काय, प्रत्येक अंकाला म्हणा किंवा प्रत्येक अल्फाबेट्सला हे व्हायब्रेशन्स असतात आणि ते व्हायब्रेशन्स आपल्या लाईफमध्ये वर्क करतात. तुमची बर्थ डेट वेगळी असेल, याची बर्थ डेट वेगळी, माझी बर्थ डेट वेगळी आहे. ती जी बर्थ डेट आहे, ती जी जन्मतारीख आहे, ती तुमच्यावर काय परिणाम करते आहे, तुम्ही कोणत्या फील्डमध्ये जायला पाहिजे, तुम्ही काय काम करायला पाहिजे, तुमचं नाव कसं असायला पाहिजे, हे सगळं आपण त्याच्यावरनं जर ठेवलं, त्याप्रमाणेच ठेवलं तर आपल्याला ग्रोथ होण्यासाठी, Success मिळण्यासाठी नक्कीच फायदा मिळेल.
आता हे जे सायन्स आहे, जे Numerology बद्दल आपण बोलतो, तर त्याच्या मागे सायंटिफिक काय रिझन आहे किंवा ते कसं वर्क करतं?
आता बघा, मी तुम्हाला सांगते की आपलं बोलणं झालं त्यावेळेस आपण कशावर बोललो, नंबर्स काय होते,
मोबाईल नंबर.
मोबाईल.
हो.
मोबाईल म्हणजे काय झालं, कम्युनिकेशन. कम्युनिकेशन कशामुळे झालं, आपला नंबरवरनंच झालं.
नंबर. बरोबर.
आता ठीक आहे, तुम्ही म्हणाल की मोबाईल तर आत्ता आले, त्याच्या आधी काय, त्याच्या आधी ॲड्रेस होते. ॲड्रेसमध्ये आपण काय लिहायचो, काहीतरी नंबर, घराचा
नंबर, घराचा
करेक्ट.
नंबर, हा नंबर, तो नंबर.
गट नंबर, प्लॉट नंबर.
तर हे जे नंबर आहेत, प्रत्येक नंबराला पण ना एक एक ग्रहाशी रिलेटेड केलेलं आहे. जसं नंबर 1ला सूर्य, नंबर 2 चंद्र, नंबर 3 गुरु, नंबर 4 राहू, नंबर 5 बुध, 6 जो आहे तो शुक्र, 7 आहे तो केतू, 8 आहे शनी आणि 9 जो आहे तो मंगळ. आता हे प्रत्येक नंबरला हे जे दिलेले आहेत, तर तुम्ही त्याच लेनमध्ये का राहता, त्याच फ्लॅटमध्ये का राहता आहात, हे कुठेतरी तुमची डेस्टिनी असते आणि तुम्ही तिथेच राहता. हे झालं आपलं की आपण लेन किंवा ॲड्रेस किंवा मोबाईल Number जे आहे.
Mobile number.
पण आता हे सायंटिफिकली कसं काम करतं, तर त्याच्यासाठी एक मी म्हणेल की तुम्ही एक बघा की जो 14 नंबरला जो जन्म झालेला असतो तो हा टेक्नॉलॉजिकली ना थोडा जास्त चांगला असतो कम्पॅरेटिव्हली 12 नंबरपेक्षा. आणि त्याच्या डोक्यात हे पण चालू असतं की मी फक्त जॉब नाही करणार, मी बिझनेस पण करणार. का? कारण त्याच्याजवळ सूर्य पण आहे, त्याच्याजवळ राहू पण आहे, त्याच्याजवळ बुध पण आहे. आता तुम्ही म्हणाल हे कुठून आलं, तर हे त्याचे नंबर्स पण आहे. पण इथे अजून एक क्लिअर करेल की फक्त न्यूमरॉलॉजीच्या बेसवर मी Success आणि मला ग्रोथ मिळेलच 100%, which is not true. Numerology he incomplete आहे जर त्याच्यासोबत astrology नसेल तर.
इथे हे का सांगते आहे मी, तर आता सगळेच रील्स बघतात, बरंच काही काही बघताय, तर एक missing number, missing number, missing number म्हणून भरपूर सुरू आहे.
हं. हां. खूप ठिकाणी.
हा याच्यामध्ये मिसिंग नंबर हे आहे, तर तुम्ही हे करा, ते करा. आता तुम्हाला मी सांगितलं की नंबर 1 हा सूर्य, नंबर 2 हा चंद्र,
हं.
चंद्र.
चंद्र.
म्हणजे 9 ग्रहांबद्दल मी तुम्हाला सांगितलं आहे.
बरोबर.
आता माझ्या प्रमाणे जर आता माझं बघितलं, एक एक्झाम्पल घेतोय की माझ्या याच्यामध्ये 6 नंबर नाही आहे, म्हणजे तुम्ही 6 नंबरसाठी मग मला काहीतरी एखादा स्टोन, क्रिस्टल वगैरे देणार, पण माझ्या कुंडलीमध्ये पण शुक्र नाही आहे का?
हं. बरं. हं.
Is it possible? कुंडली नाही आपल्याला जास्त कळत, पण इतकं तर माहिती आहे की कुंडलीमध्ये सगळे 9 ग्रह असतात.
असतात, बरोबर.
असतात, बरोबर.
तो शुक्र आत्ता ऍक्टिव्हेट नसेल, पण काही दिवसांनी, काही वर्षांनी तर तो ऍक्टिव्हेट होणार आहे.
बरं. ओके.
तर कुठे आहे मिसिंग नंबर? बरं, आता हे नंबर पण बाजूला करा, astrology पण बाजूला करा.
हं.
तुमचं 6 किंवा शुक्र म्हणजे तुमची वाईफ असते, तुमची गर्लफ्रेंड असते, तर ती तुमच्या लाईफमध्ये नाही आहे, असं तर शक्यच नाही.
हं.
आणि तसंही नंबर आणि astrology ही आफ्टर 20-21 इयर नंतर आपण जास्त बघितल्या जाते.
नाही.
तर 12-13 वर्षाच्या मुलांची तर नक्कीच नसते, पण हल्ली असतात ती गोष्ट वेगळी.
बरं. नाही, बरोबर. हो, हो.
कारण इथे कोणी हे पण म्हणेल की नाही मला तर बायको नाही आहे, म्हणजे माझा शुक्र ऍक्टिव्हेट नाही आहे, तसं नाही.
हं. बरोबर.
हा एक एक्झाम्पल देते.
हं.
7 नंबर जो आहे हा केतूचा आहे, सोबतच तो फ्रेंड्सचा पण आहे. तर तुमच्याजवळ फ्रेंड्स नाही आहेत?
आहेतच.
आहेतच.
करेक्ट.
म्हणजे मिसिंग नंबर सारखं काही नसतं हे.
बरं.
एकदम म्हणजे आपण काय करतो ना, कोणत्याही एखाद्या गोष्टीला इतकं घेऊन बसतो, नाही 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 माझ्यामध्ये मिसिंग आहे 3 नंबर, म्हणजे माझा गुरु स्ट्रॉंग नाही, म्हणजे माझं काहीच होऊ शकत नाही.
हं. बरोबर.
तर इतकं मीच पाळू नका, इतक्या अंधश्रद्धा नका करू, सगळ्याला सोबत घ्या आणि ते बघा, तर मग ते क्लिअर.
नाही, बरोबर. ओके. ह्याच्यामध्ये जसं आपण आता नंबरचा बोललो, तर ह्याच्यामध्ये आपण लकी नंबर हा कशा पद्धतीने शोधतो?
हा लकी नंबर जो असतो ना, तो तुमची जी बर्थ डेट आहे म्हणजे मुलांक आणि भाग्यांक.
ओके. बरं. भाग्यांक.
तर मुलांक तुमचा जो नंबर आहे तो लकी आहे, भाग्यांक पण जो आहे तो तुमचा लकी नंबर आहे.
बरं.
आता मुलांक काय, तर तुमची जी बर्थ डेट आहे त्याची बेरीज करायची. 12 असेल तर तुमचा 3 येईल मुलांक, आणि भाग्यांक म्हणजे तुमचा बर्थ डेट, बर्थ मंथ आणि पूर्ण इयर, म्हणजे 1995
ओके. ओके.
पूर्ण याची टोटल.
पूर्ण याची टोटल म्हणजे तुमचा भाग्यांक.
ओके.
पण आता हे थोडंसं ट्रिकी आहे की 1 मुलांक आलाय, 8 भाग्यांक आलाय.
बरं.
हम्म.
आता 1 आणि 8 हे थोडे अपोजिट येते, पण एकदम शत्रुवत्रू मी म्हणणार नाही.
हं.
जे वर्ड्स यूज केले जातात मी इथे ते वर्ड्स यूज करणार नाही, कारण ज्यांचा मुलांक 1 आहे, ज्यांचा भाग्यांक 8 आहे, तरी सुद्धा ते खूप छान ग्रो करत आहेत, असं नाही की ग्रो करत नाही आहे.
बरं. हं, हं. हं.
तर 1 आणि 8 असेल तर यांचा लकी नंबर हा 1 आणि 8 नसेल तर यांच्यासाठी लकी नंबर मग 5 येईल आणि बाकी सगळं बघून मग ते काढण्याचं.
काढली. ओके.
पण एक जे आपण बघतो आहे की मोठा मोठी जर बघितलं तर तुमचा जो मुलांक आणि भाग्यांक असतो तो तुमच्यासाठी लकी असतो.
ओके.
आता बरेच सेलिब्रिटी त्यांच्या नावांमध्येही चेंज करतात.
हो, हां,
आपण बघतोच बऱ्याच लोकांनी एक्स्ट्रा अल्फाबेट ॲड करतात.
करेक्ट.
तर याच्या मागे रिझन काय किंवा हे वर्क कसं करतं?
हां, मी स्वतः केले आहेत मराठी सेलिब्रिटीजचे नाव चेंज केले आहेत, सिग्नेचर चेंज केले आहेत.
अच्छा.
तर हे बघा, तुमची जी बर्थ डेट आहे ती मी चेंज करू शकते का? मी तुमची कुंडली पण चेंज करू शकत नाही, तुमचे ग्रह पण चेंज करू शकत नाही.
बरोबर.
तर जे ग्रह मला स्ट्रॉंग पाहिजे तुमच्या कामाशी रिलेटेड, की तुमचं प्रोफेशन काय आहे, तुम्हाला काय हवं आहे त्याप्रमाणे, आणि तुमचा मुलांक काय, भाग्यांक काय, प्रोफेशन काय, तुम्ही राहता कुठे आणि तुम्हाला काय हवं आहे, त्याप्रमाणे तुमची नेम Numerology चेंज केली जाते, सो that तुम्हाला ग्रोथ मिळेल. तर बऱ्याच लोकांनी केलेलं आहे. खुराना, आयुष्मान खुराना आहे, त्यांनी केलेली आहे.
पुराणा त्यांनी केलं. बरोबर.
त्याच्यानंतर मला वाटतं तो कोण आहे क्रिकेटर, हार्दिक पांड्या, हार्दिक पांड्याने केलं आहे, रोहित शर्माने केलेलं आहे.
हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्याने केलेलं. बरोबर.
त्यांच्या तुम्ही बघाल तर त्यांची जी ही असते टी शर्ट असतात त्यांची खेळण्याची, त्याच्यावर स्पेसिफिक नंबर ते
हम्म, हम्म.
नंबर असतो.
घेतात.
ओके.
बरोबर.
तर याच्या मागचं रिझन ते आहे की त्यांना खेळण्यासाठी म्हणा, आता खेळण्यासाठी तसं बघितलं तर 9 नंबर चांगला असतो, पण सगळेच 9 घेतात का?
बरं.
नाही.
नाही घेत. रोनाल्डोची 7 नंबरची असते
बरोबर.
बरोबर.
ऑलवेज. तसं बघितलं तर 7 नंबर केतूचा आहे. त्याचं प्रोफेशन तर हा आहे की स्पोर्ट्समध्ये आहे,
फुटबॉल खेळ.
हम्म.
फुटबॉलमध्ये आहे.
हम्म.
मग त्याने 9 न घेता 7 का घेतलेली आहे, तरी त्यांनी ग्रो केलेला आहे.
हम्म.
तर याच्या मागचं रिझन त्याची बर्थ डेट आहे, त्याची नेम Numerology आहे, आणि म्हणून मग 7 नंबर त्याला कोणी दिली नसेल पण ती इनबिल्ट त्याच्याकडे मिळालेली आणि तो ग्रो झाला.
बरोबर. बरोबर आहे.
पण म्हणजे हे प्रत्येकाच्या कुंडली आणि त्याच्या बर्थ डेट अकॉर्डिंग चेंज होत असतं.
चेंज होतं. आता माहिती काय झालेलं आहे, अर्धवट नॉलेज झालं आहे आपल्या सगळ्यांना.
हम्म.
इथे ही रील बघितली, तिथे ती रील बघितली, इथे
करेक्ट.
हम्म.
बघितलं आणि मग गुगल केलं, मग चॅलेडियन चार्ट काढला, मग त्याच्यावरनं स्वतःचं नाव केलं आणि मग माझ्या मुलांवर मी नाव करते.
हम्म, हम्म.
पण तुमचं प्रोफेशन काय आहे, इकडे ग्रह कोणता स्ट्रॉंग आहे, इकडे जो ग्रह ॲक्टिव्ह नको करायला तुम्ही तो
हम्म.
तो ॲक्टिव्ह.
ॲक्टिव्ह इकडे केला, मग त्याचे तुम्हाला ॲडव्हर्स इफेक्ट होईल.
बापरे. हम्म.
म्हणून मी म्हणते की Numerology astrology दोन्ही सोबत केलं तर त्याचे अमेझिंग इफेक्ट्स.
करेक्ट. जसं की आता तुम्ही Numerology सांगितलं, तर ग्राफोलॉजी त्याच्यासोबत कसं काम करतं?
हां, आता ग्राफोलॉजी म्हणजे तुमची हँडरायटिंग आणि सिग्नेचर आहे. आता सिग्नेचर मोठमोठ्या लोकांची तुम्ही बघा कशी असते. जेव्हा मी ग्राफोलॉजी शिकत होते तर आम्हाला ग्राफोलॉजीमध्ये असं शिकवलं गेलं की एक सिम्पल शिकवायचे की, किंवा मी वाचलेलं पण असेल की तुमचं सिम्पल असायला पाहिजे की नाव वाचता आलं पाहिजे.
ओके.
नो डाऊट तसे असायलाच पाहिजे, but this is for the average people.
हं.
डोनाल्ड ट्रम्पची सिग्नेचर बघितली कशी आहे, कळतच नाही तो काय काय लिहितो आहे, पण तो त्याने ती ग्रो किती केलेला आहे, मग का केलेला आहे ग्रो,
ते कळत नाही कधी. हं. हं.
हं.
मग त्याच्यावर मग मी वर्क करायला सुरुवात केलं की असं का.
हं.
मुकेश अंबानीजी यांची सिग्नेचर बघितली, कुठेही असं क्लिअरली मुकेश अंबानी असं पूर्ण दिसत नाही,
ओके. हं.
बरं.
स्टील they grow. तर जेव्हा तुम्हाला एकदम हाय लेवलवर रिच, एकदम मोठ्या लेवलवर जायचं असेल ना, त्यावेळेसचे सिग्नेचरचे जे स्ट्रोक असतात हे वेगळे असतात.
जायचंय. ओके.
पण तुम्हाला एक आपली चांगली लाईफ जगायचं आहे,
हं.
हं.
थोडंफार ग्रो करायचं आहे, तर इथे एकच सांगेल की तुमचं नाव हे क्लिअर असायला,
हं. बरं.
अच्छा.
कारण हे जी मोठी लोकं यांच्यामध्ये तेवढी कपॅसिटी आहे मोठं काम करण्याची,
हं. बरोबर.
हं.
आपल्यामध्ये नसेल. आपल्याला संडे हा फ्री पाहिजे,
खरं आहे.
हं.
आपल्याला सुट्टी ज्या दिवशी असेल त्या दिवशी काहीच करायचं नाही आहे.
बरं.
मला 9 ते 5 किंवा 10 ते 6 एवढंच जॉब करायचा
जॉब करायचा आहे.
जॉब करायचा
आहे.
बरोबर.
तर मग तुम्ही तशी आपली सिंपल साधी सिग्नेचर करायलाच पाहिजे की तुम्हाला ग्रोथ मिळेल, तुमचा पैसा अडकणार नाही.
नंतर मग.
तर स्ट्रोक जे आहे तुम्ही कसे करता आहात हे सगळं सबकॉन्शियस माइंडनी आहे आणि तिथून मग तुमचं कळतं की तुम्ही काम कसं करणार.
बापरे!
हिटलरची सिग्नेचर बघा, ही खाली जाते आहे,
हं.
हं.
तर कुठे तरी दिसतं की सुसायडल टेंडन्सी आहे त्याच्यामध्ये, आणि इतका मोठा हिटलर होऊन गेला, सगळ्यांवर इतकं केलं आणि शेवटी शेवट किती खराब झालेला.
बाप! खराब झाला. बरोबर.
तर हे सिग्नेचरवरनं कळतं.
ओके. सिग्नेचरमध्ये अशा पण काही गोष्टी येतात की जसं की काही जण सिग्नेचर करताना ट्रायंगल येतात किंवा काही जणांचे राउंडेड असतात सिग्नेचर.
हां हां
हं.
आणि मग जसं तुम्ही आता सांगितलं हिटलरची जशी डाऊनला गेली किंवा काही जण काय करतात की अपला जायचे तर मग त्यांची लाईन अपच्या दिशेने असते.
हो, आपला जातात, करेक्ट.
तर मग हे ट्रायंगल आणि राउंडेड ह्याच्यामध्ये काही फरक पडतो का?
येस, ट्रायंगल आता एक्झॅक्टली कुठे येतो आहे डिपेंड्स ऑन that also.
बरं.
आता जर ट्रायंगल हा मधात एच मध्ये येत असेल, एक फ्लॅग सारखा तयार होत असेल, तर अशी लोक हे आपली स्वतःचा म्हणजे पॉलिटिशियन म्हणूया आपण, की
हं. बरं. बरं.
ओके.
पॉलिटिशियन कसे असतात, तर पॉलिटिशियनच्या सिग्नेचरमध्ये असा ट्रायंगल असायला पाहिजे.
हं. बरं.
पण तेच ट्रायंगल जर खाली आलेला आहे, म्हणजे पी मध्ये खाली खाली आलेला असेल, तर अशी लोक म्हणजे जे कोर्ट कचेरी, वकील, म्हणजे ही लोक वादविवाद म्हणा हेच खूप छान प्रमाणे करू शकतात.
हं. हं. खूप चांगलं. ओके.
तर याच्याने नक्कीच फरक पडतो. पण एक बिझनेसमॅन आहे किंवा आपल्यासारखे पॉडकास्ट करणारे आहेत किंवा ऑकल्ट फील्डमध्ये या लोकांच्या सिग्नेचरमध्ये ट्रायंगल नको, उगीचेच वादविवाद होतील, भांडणं होतील.
ओके.
हं.
बरं.
पण तोच तो वकील असेल तर त्याच्यामध्ये असेल तर उत्तम, चांगला आहे, तो ऑलवेज तो चांगला बोलू शकेल.
हं.
समोरचा जो कोणती त्याची पार्टी असेल त्याला अपोजला तो चांगले क्वेश्चन्स काढून अजून बोलू शकतो. आणि तेच जर पॉलिटिशियनच्या याच्यामध्ये वरती फ्लॅग असेल, फ्लॅग म्हणजे काय, जिंकण्याची एक ही असते ना, निशाणी असते, खूण असते, तर त्याच्यासाठी मनमोहन सिंगजीच्या सिग्नेचरमध्ये तुम्हाला दिसेल
एक ही येते, जिद्द येते. बरोबर. हो. बरोबर.
अच्छा.
फ्लॅग दिसेल त्यांच्या एचमध्ये.
ओके.
तर ज्यांना कोणाला छान मोठा पॉलिटिशियन व्हायचं असेल त्यांच्या सिग्नेचरमध्ये तरी हे फ्लॅग असायलाच पाहिजे.
असं आहे.
आता राऊंड तुम्ही म्हणताय तो कुठे करतो आहे, फर्स्ट लेटरला करतोय, सेकंड लेटरला करतोय, कुठे करतोय? फॉर एक्झाम्पल फर्स्ट लेटरला तो राऊंड करत असेल, कुठेतरी स्वतःलाच त्यांनी एक हे केलेलं आहे, म्हणजे एक लक्ष्मण रेखा म्हणू
हं.
अडकून ठेवलं.
शकतो की
अडकून
अच्छा.
अडकवून ठेवलेलं आहे, किंवा पैसा येतो आहे त्याच्याजवळ पण तो अडकत अडकत येतो आहे, किंवा
बरं.
अच्छा.
त्याला म्हणजे अडथळे भरपूर येतात.
अच्छा.
कारण तुम्ही काय केलेलं आहे, फॉर लिमिट करून टाकली, पी आहे पी आणि त्याला असं सी करून टाकलं, किंवा जी आहे आणि त्याच्या आतमध्ये पी लिहून टाकलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अडथळे आणलेले आहेत.
स्वतःवरती लिमिट केले. हं. हं.
ओके.
अच्छा.
तर मग बेसिकली आपल्याला एक सरळ नॉर्मल लाईफ जगायची आपल्याला, किंवा मग तशा टाईपने आपल्याला वेणी सरळ सुरळीत जायचं, तर त्यासाठी कशा टाईपचे सिग्नेचर हव्यात?
आता एकदम माझी लाईफ ही स्मूथ, सुरळीत, व्यवस्थित असायला पाहिजे, तर स्वतःचं नाव आणि सरनेम हे असायलाच पाहिजे.
बरं.
40 प्लसचे जितकी लोकं आहेत त्यांच्यासाठी सांगते, किंवा 30 अबव्ह सुद्धा.
हं, हं.
ओके.
हं.
तर तुमचं प्रॉपर नाव, तुमचं सरनेम हे असायला पाहिजे, हे क्लिअर असायला पाहिजे.
बरं.
आणि फर्स्ट लेटर जो असतो हा मोठा पाहिजे कधी पण.
ओके.
आपल्याला हे शिकवलेलं असतं की फर्स्ट लेटर हा कॅपिटल असायला, पण आता मी बघते की कॅपिटल पण तो असतो, तर त्याच्यानंतरचा जो लेटर आहे, फॉर एक्झाम्पल नाव घेतलं संजय, तर संजयचा एस हा कॅपिटल आहे, पण ए त्याच्यानंतरचा जो स्मॉल आहे तो एस आणि ए ची साईज ही सारखीच आहे, म्हणजे
कॅपिटल हवा, बरोबर.
हं.
काढलंय त्यांनी कॅपिटल पण त्याची साईज
<laughs> बरोबर.
साईज सेम आहे.
सेमच आहे.
सेमच आहे. ओके.
तसं नको, हा मोठा म्हणजे मोठाच असायला पाहिजे, कॅपिटल आणि मोठा असायला पाहिजे, म्हणजे तुमची सुरुवात मोठी.
बरं. ओके. बरोबर. करेक्ट.
अच्छा.
आणि आता तुम्ही एक अजून प्रश्न विचारला होता की वरती जाती आहे, एंडला
अपवर्ड, अपवर्ड.
अपला आहे. बरोबर.
अपवर्ड जाती आहे, तर ही कितपत अपवर्ड जाती आहे?
करेक्ट.
फक्त 30 डिग्रीपर्यंत जात असेल तर ओके आहे, त्याच्यापेक्षा जास्त जाता कामा नये, नाही खूप अपवर्ड जायला नको, त्याच्याने तुम्हाला बॅक इश्यू, बॅक पेन हे त्रास होऊ शकतात.
उपयोगाची नाही. बरोबर. करेक्ट.
अच्छा.
जसं की आपण आता अपचं बोललो, म्हणजे थोडक्यात आपण बिझनेसच्या दृष्टीने साईन वगैरे जरी आपण ट्राय करायची बोललो, तर त्याच्यामध्ये आपलं आरोग्य, आपलं शरीर आणि मग आपलं जीवन ह्या गोष्टी पण मिक्स होतात म्हणजे त्यामध्ये.
हां, येस, हो हो, खूप होतात. तुमचं बिझनेस म्हणा, तुमची नोकरी म्हणा, याच्यासाठी सिग्नेचर ही खूप वर्क करते. भरपूर एक्झाम्पल्स आहेत असे आपल्याकडे जे मी सांगू शकते. जसं शाहरुख खानची सिग्नेचर बघा, त्याच्या सिग्नेचरमध्येच 2 आहे.
हं.
बरं.
आता तुम्ही म्हणाल तुम्ही मोठमोठ्या लोकांचीच नाव घेताय, कारण आपण सगळे त्यांना ओळखतो,
ओळखतो.
ओळखतो, बरोबर.
बरोबर.
तर त्यामुळे आपण त्यांना क्लिअरली सांगू शकतो. तर हा ऑलवेज सगळ्यांना माहिती आहे की शाहरुख खान ग्रो कसं करायचं ऑलवेज त्याचाच विचार करतो.
हं.
त्याचा एस पण बघाल फर्स्ट मोठा आहे, ते मोठा आहे, तर त्यामुळे त्याचे इफेक्ट पण तसेच छान आणि मोठे त्याला मिळालेले आहेत.
ओके. त्याप्रमाणे आहे. बरोबर.
असे अजूनही बरेच एक्झाम्पल्स आहेत. माही आहे, माहीचा एम तुम्ही बघितला
हो.
हं.
तर हा एकदम वेगळा आहे. त्याला मनातलं, लोकांच्या मनातलं म्हणा की किंवा तो काउन्सिलिंग खूप छान करतो आणि तो ज्या वेळेस कॅप्टन होता तर सगळे म्हणायचे की यांनी डिसिजन चुकीचं घेतलेलं आहे, पण ते एंडला तो डिसिजन परफेक्ट राहायचा.
करेक्ट.
परफेक्ट राहायचं. बरोबर.
करेक्ट.
तर त्या रिझन ते आहे. त्याच्या एममध्ये पण एक मनी बाउल पण तयार झालेलं आहे, तर पैसा भरपूर आहे त्याच्याजवळ. एलॉन मस्क याचे पण एंडला जे आहे त्याचा पण मनी बाउल तयार झालेला आहे.
बरं.
तर पैसा हा कसा येणार आहे, कसा तुम्ही कट पण करता बरेच जण सिग्नेचरला
हां, बरोबर.
डॉट पण करता काही जण.
डॉट करतात, कट करतात, तर स्वतःलाच तुम्ही स्वतः कट करणार आहात तर तुमची ग्रोथ कशी होईल, तुमची आयडेंटिटी कशी तयार होईल.
करेक्ट.
कितीही मोठे लोक बघून घ्या, यांच्यामध्ये हे प्रॉब्लेम्स दिसणार नाही की कट करता आहे किंवा खूप कुठेही डॉट करता आहे असं नाही.
बरं. हं.
फर्स्ट लेटर यांचा मोठाच असतो, फर्स्ट लेटर कॅपिटल आणि मोठाच असतो.
हो.
2 डॉट जे असतात, आपण मॅक्सिमम जितके ॲक्टर आणि ॲक्ट्रेसेस आहेत यांच्या सिग्नेचरमध्ये बघतो,
हं.
हम्म.
तर हे त्यांच्यासाठी आहे. आपल्याला जर तुम्हाला सोशल मीडियामध्ये व्हायरल व्हायचं असेल तर तुम्ही 2 डॉट द्या.
हं.
अच्छा.
तुम्ही ॲक्टिंग फील्डमध्ये आहात किंवा डान्सिंगमध्ये आहात किंवा ब्युटिशियन आहात, फॅशन डिझायनर आहात आणि ते मोठं व्हायचं असेल तर it's okay, पण हे तुम्हाला सूट पण झालं पाहिजे.
असा कुठला नंबर वगैरे आहे का की जो खूप लकी वगैरे त्या माणसासाठी असतो ज्यांनी पैशाची ग्रोथ वगैरे चांगली होते किंवा पॉझिटिव्ह वेला त्या ग्रहासोबत तो कनेक्ट असतो नंबर?
हां, असतात ना असे बरेच मोबाईल नंबरमध्ये पण असे काही नंबर्स आहेत.
हं.
आणि स्पेसिफिक पर्सन्ससाठी जर मी म्हणेल तर त्याच्यासाठी त्याची बर्थ डेट, त्याची पूर्ण कुंडली आणि त्याची सिग्नेचर हे सगळं बघून मी स्पेसिफिकली सांगू शकते की हे लकी आहे.
नंबर सांगू शकतो.
पण ओव्हरऑल असं बघितलं तर कॉमन 5 नंबर जो आहे हा सगळ्यांसाठी चांगला असतो, 5 नंबर.
अच्छा.
पण डबल ट्रिपल नको, मग तो
बरं.
हम्म.
सिंगलच असायला पाहिजे, की जे आपण म्हणू शकतो काही बघायचं, जसं आपण म्हणतो की मुहूर्त जास्त बघायची गरज नाही, अक्षय तृतीयाचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे,
सिंगल. ओके. 3.5 मुहूर्तांपैकी, बरोबर. हं.
तसं
तसं 5 नंबर हा बेस्ट,
बेस्ट आहे.
सर्वांसाठी सुटेबल असतं.
ओके.
सर्वांसाठी सुटेबल आहे.
पण जसं आपण मगाशी बोललो की मुलांक आणि भाग्यांक आपण काढू शकतो.
हो,
तर खूप जण असे असतात की त्यांना त्यांची जन्मतारीखच माहिती नसते. तर मग अशा वेळेस आपण काय करू शकतो?
हां हां, अशा वेळेस त्यांची मग आपण सिग्नेचर बघतो.
अच्छा.
अच्छा.
तर मग सिग्नेचरवरनं मग त्यांची हे आहे, मग किंवा सिग्नेचर आहे किंवा त्यांची वास्तू आहे आणि मग त्यांचे आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो.
हं.
पण सिग्नेचर ही अशा वेळेस खूप काम करते.
ओके.
त्याची सिग्नेचर म्हणजे त्याची सिग्नेचरवरनं मी हे सांगू शकते की त्याच्या लाईफमध्ये काय काय हर्डल्स आलेले आहेत, पैसा आहे नाही आहे, पायाचे इश्यूज आहेत का किंवा होणार आहेत का, हे सगळं
हं.
हम्म.
सांगितलं.
ओके.
आता जसं की मोबाईल नंबर पण आपण बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात की मोबाईल नंबर 77, तर तसे कुठले नंबर बेस्ट असतात जे मोबाईल नंबरसाठी किंवा आपले बाईकचे किंवा कारचे नंबर असतात, व्हेकल नंबर असतात?
हो, हां, व्हेकल नंबर्स. सगळ्यात आधी इथे सांगेल की व्हेकल नंबर जो आहे जो लास्टचा 4 डिजिटचा असतो, तर त्याची टोटल ही तुमच्या लकी नंबरवर आली पाहिजे, which is very good.
बरं.
पण व्हेकल नंबरची टोटल 8 नको.
हं.
त्याच्यानंतर व्हेकल नंबरमध्ये 8 हा कधीच नको. आता ज्यांचा आहे त्यांनी काय करायचं, तर त्यांनी स्वतःच आपली व्हेकल कुठेतरी डेंट वगैरे मारून घ्यायचे स्वतःच.
आहे. अच्छा.
बापरे!
का? कारण ते होणारच आहे. आणि हे एक्सपिरियन्स मी सांगते की असं होतंच.
अरे बापरे!
आणि जर तुम्ही नाही केलं तर मग कुठेतरी मोठा ॲक्सिडेंट होणार.
मोठा ॲक्सिडेंट होईल.
त्यापेक्षा स्वतःच एखाद्या भिंतीला जाऊन छोटंसं करून टाका,
स्क्रॅच मारून.
हं.
स्क्रॅच करून घ्या किंवा डेंट मारून घ्या.
अच्छा.
8 नको, शक्यतो 4 पण कमी असायला पाहिजे. आणि रेड कलर शक्यतो सगळ्यांना सूट होत नाही व्हेकलमध्ये.
बरं.
तर कार घेताना तरी एकदा आपला मंगळ कुठल्या हाऊसमध्ये आहे तो बघून मगच रेड कलरची कार घ्या. शक्यतो रेड कलर घेऊच नका, मग पांढऱ्या कलरची कार वगैरे तुम्ही घेऊ शकता.
घेऊ शकता. ओके.
आणि मोबाईल नंबरबद्दल तुम्ही जे विचारलं तर मोबाईल नंबरमध्ये असे भरपूर योगाज आहेत जे खूप चांगले काम करतात आणि असेही योगाज आहेत की जे जर वर्स्ट काम करतात, जसं 777.
हं, हं.
ओके.
777 हे हेल्थ इश्यूज आणि वेल्थ इश्यूज आणणार म्हणजे आणणारच.
अच्छा.
3 वेळा 6 कोणत्याही स्टुडंटच्या मोबाईल नंबरमध्ये कधीच नको, तो आळशी होणार, कारण त्याला फक्त लक्झरी लागणार आहे, तो सारखा झोपून राहणार आहे, फोकस करू शकणार नाही आहे.
बरं. हं.
त्यामुळे 666 नको, 777 नको. 555 एखाद्या बिझनेसमॅनच्या मोबाईल नंबरमध्ये असेल तर त्याला पैशाशी रिलेटेड इश्यूज भरपूर येतील आणि ग्रो होणार नाही त्याचा बिझनेस.
ओके.
अच्छा.
आता बिझनेस रिलेटेड जर आपण बघितला की कोणता नंबर असायला पाहिजे बिझनेससाठी स्पेशली, तर 75 हा बिझनेससाठी चांगला नंबर असतो.
हं. ओके. 7. बरं.
म्हणजे
75 किंवा 57
ओके.
ओके.
हा नंबर बिझनेससाठी खूप चांगला असतो. त्याच्यासोबत 25 नंबर किंवा 52 नंबर हा पण बिझनेससाठी खूप चांगला आहे.
ओके. आणि हे मोबाईल नंबरमध्ये कसं वर्क करतं? जसं लास्टचे शेवटचे अंक बघितले जातात का टोटल का म्हणजे?
नाही, ओव्हरऑल योगाज बघितले जातात. लास्ट आता जसं तुम्ही सांगितलं तर मी इथे एक अजून क्लिअर सांगून देते, जे मी माझ्या क्लासेसमध्ये शिकवते ते इथे तुम्हाला शिकवते की लास्टचा जो डिजिट असतो, 10 अंकी आपला मोबाईल नंबर असतो, तर लास्टचा जो डिजिट असतो तो 0 कधीच नसावा, 0 हा कधीच नसावा.
हं, हं. हं, हं. अच्छा. ओके.
मी शक्यतो तर असंच म्हणते की तुम्ही 0 हा कमीच घ्या तुमच्या मोबाईल नंबरमध्ये किंवा शक्यतो घेऊच नका, आणि शेवटी तर बिलकुल नको.
घेऊ नका.
हे वर्क करत नाही. बिझनेस रिलेटेड काम असेल किंवा जॉबसाठी असेल तर त्याच्यासाठी हा चांगला नसतो.